नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज पहिल्यांदाच खूपच सकाळी सकाळी व्लॉगची सुरुवात झाली आहे, म्हणजे अगदी सव्वा सातच वाजले आणि आज मी व्लॉग स्टार्ट करते. म्हणजे असं कधीच झालं नाही, ॲटलिस्ट नऊ तरी वाजलेले असतात, एवढा सकाळी पहिलाच व्लॉग आहे. तर आज ना ॲक्च्युली काकून दादा ते घरी जातात गावाकडे, तर त्याच्यामुळे सगळी लगबग चालू आहे, आवराआवर सुरू आहे जाण्याची. तसं तर जायला खूप उशीर आहे, दहा वाजता बस आहे, दहा नाही साडे अकराला बस आहे, सो दहा वाजता आम्हाला बोरिवलीला जायचं आहे, तर बराच वेळ आहे. तर आज नाश्त्यासाठी म्हटलं डोसे बनवायचे, सो मी हे डोसे बॅटर आणले. कोणतं आहे, इडली डोसा बॅटर असंच नाव आहे, तेच कंपनी I think ही. तर मागच्या वेळेस मी एक आठ दहा दिवसांपूर्वी याचं बॅटर आणलेलं आणि खूप छान इडलीसुद्धा खूप स्पॉन्जी झाली होती आणि मला खूप आवडलं. डोसेसुद्धा खूप छान होतात त्याचे, तर तेच डोसे बनवणार आहे. बघू, इडली जर कुणाला खायची असेल तर इडली बनवू आणि त्याच्यासोबतच मी ग्रीन चटणी बनवणार आहे. तर इथे मी सगळं साहित्य जमा करून ठेवलं आहे, तर मी त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते की ग्रीन चटणी मी कशी बनवते. अगदी झटपट आणि क्विक होते, तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेल. तोपर्यंत सध्या चहा पिते आणि मस्तपैकी चहा पितो आणि मग तुमच्यासोबत बोलते. तर झटपट अशी ग्रीन चटणीची रेसिपी सांगते. तर अगोदर ॲक्च्युली मी ग्रीन चटणीमध्ये ना शेंगदाणा पण यूज करायची, पण नंतर मला थोडी एक ऑथेंटिक टेस्टसाठी मी शेंगदाणा स्किप केला, आता यूज नाही करत. तर खोबरं मी काल रात्रीच किसून ठेवले, कारण रात्रीच प्लॅनिंग झालं होतं की इडली इडली किंवा डोसा चटणी बनवायची म्हणून. तर त्याच्यासाठी मी खोबरं टाकून घेते बऱ्यापैकी, जेवढं मला अंदाजानुसार मला जितकं लागणार आहे तितकं. आता सहा मेंबरसाठी बनवायची तर बऱ्यापैकी चटणी आहे, कारण सांबर नाही बनवते, फक्त डोसा चटणीच आहे, कारण सांबर घरात कुणालाही आवडत नाही. त्याच्यामुळे मग इतकं मी जवळपास हाफ हे जे भांडं आहे तेवढं मी हे घेतलं, खोबरं टाकून घेतलं. त्यात मूठभर अशी एवढी कोथिंबीर टाकली. पुदिना असेल तर तो पण टाकला तर चालतो, बट आमच्या घरात नाही आवडत पुदिन्याची टेस्ट. त्यानंतर एवढा कढीपत्ता टाकते मी, त्याची टेस्टसुद्धा खूप सुंदर लागते याच्यामध्ये. दोन हिरवी मिरची, दोन हिरवी मिरची, थोडंसं चवीपुरतं मीठ लागणार आहे.
चवीपुरतं मीठ आणि त्यासोबत जाईल एक चमचा साखर. आणि आता आंबट जी चव आहे त्याच्यासाठी आपण लिंबू पण यूज करू शकतो. लिंबू पण माझ्याकडे अवेलेबल आहे, पण दही उरलेलं आहे त्याच्यामुळे मग मी याचाच यूज करून घेते. मग आता मी टाकते दही, एक दोन ते तीन चमचे दही सफिशियंट होऊन जाईल याच्यासाठी. बस. आणि हे एवढं मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि हा हा आपल्याला हवं तसं त्यात पाणी ॲड करायचं आहे. मी ग्राइंड झाल्यानंतर दाखवतेच. तर हे बघा, माझी ग्रीन चटणी जी आहे ती बनवून रेडी आहे. तर या कन्सिस्टन्सीमध्ये मी ती बनवली आहे. खूप घट्टही नाही, खूप पातळही नाही. खूप घट्ट कधी आपल्याला इडलीसोबत विदाऊट सांबार जर खायची असेल ना तर घट्ट लागते थोडीशी, जी इडलीला लागेल असे डीप करून खाताना. पण डोस्यासोबत गरज नाही पडत. डोस्यासोबत असं मीडियम कन्सिस्टन्सीच लागते. तर त्याच्यामुळे तशी बनवली आहे. मी आता सर्व करून घेते एका बाउलमध्ये. तर या पद्धतीने तर खूप मस्त वास पण खूप छान येतोय. आणि आता डोस्यासोबत छान पटापट डोसे बनवते. सो सगळ्यांना नाश्ता करता येईल. आणि इडली चटणीची पण रेडी आहे. रिद्वी पण उठली आता. चला आवरलंय सगळ्यांचं. आता दीपक पण ऑफिसला गेले आणि आता काकून तेही निघाले. साडेनऊ वाजले, साडे अकराला बस आहे. म्हटलं आता निघालो तर आम्हाला अर्धा पाऊण तास लागेल कदाचित जायला. आता ऑटो वगैरे बघायची, कारण पहिल्यांदाच ऑटोने जाते. सो बघावं लागेल कुठे मिळते काय मिळते. काकून ते काय शनिवारी आले, शुक्रवारी आले ना, शुक्रवारी आले आणि लगेच सोमवारी निघाले.
शुक्रवारी आले.
पण दोन दिवस येतात लगेच पळून जाता घरी, हा की नाही?
पळून जात्या. आजी काय, आजी काय पळायला गेली फक्त बापा काय करते?
अगं बाई, इकडं राहून काय करती बसून? घरी बागाचे भाव आता बाग द्यायला आला, बाग सुरू करावा लागेल.
आजीला म्हण ना थांबा आजी, थांबा म्हण म्हण ना म्हण ना.
शेतीचे काम आहे घरी, इकडं थांबून करमत नाही आम्हाला. नुसतं बसायचं खायचं, काय इकडं काम नाही काय नाही. आम्हाला कामच करायची सवय आहे, शेती करायची सवय आहे. शेती कोणा करायची
कोणी करते
मग?
चलो बाय बाय.
हा.
बाप्पा करा आजीचा, आजीचा बाप्पा करा. नाही
यो बापरे, ये बाय.
नाही, कोणी नाही करत. बाप्पा नाही करते का?
चाल.
बघू जाते
नाही बाई, कशी बाप्पा करते बाय. ओम जीवाय देवाय. हे करते काय? हे काहीच नाही माहिती तिला.
नाही.
चलो, तिला वाटते बाप्पा पाय करते.
चलो आता निघतो पटकन.
चला बाबा, आम्ही असं वाजवणार.
चलो चला निघालेत आता. हे बसमध्ये जागा भेटली, पूर्ण बस तशी रिकामीच आहे. पुढे जाता जाता फुल होऊन जाईल पण बस. रिद्वी मॅडम आता निघता की नाही काय माहिती. यायचं ना?
याय जायचंय का सोबत?
नाही.
का बर?
<laughs>
आमच्या सोबत यायचं? हो.
ती काय प्रत्येकाच्या मागे लागते.
काकाकडे, काकांकडे यायचं का घरी?
आम्ही दादाकड काकाईकड ना.
चला आता जाऊ आपण, चला आईस्क्रीम खायला. आईस्क्रीम घेऊ चलो.
सगळे सगळे आपण सगळे जाऊ, सगळे जाऊ आईस्क्रीम.
कुठं जायचं आता आपल्याला? कुठं जायचं? तर आता काकून त्यांना सोडून आलो आम्ही. आलो आणि त्याच्यानंतर जेवण केलं आणि झोपून घेतलं होतं डायरेक्टली, कारण बरं दोन तीन तास आम्ही तिकडेच होतो. आम्ही दहा वाजताच तिथे पोहोचलो होतो. साडेनऊला घरातनं निघालो, साडे अकराला बस होती आणि आम्हाला घरी येता येता जवळपास साडेबारा झाले होते मला आणि रिद्वीला. तर आज दीपक नव्हते त्याच्यामुळे आम्हाला सोडवायला जायला लागलं, नाही तर दीपक असल्यावर तर ते आम्हाला टेन्शन नसतं ते की सोडवायला जायचं वगैरे का. आणि मुंबईत आल्यानंतर पहिल्यांदाच आमच्याकडे कोणीतरी पाहुणे आले होते. आल्या आल्या पहिल्यांदा नाही, ॲक्च्युली आल्या आल्या माझ्या आत्या आलेल्या होत्या, पण अगदीच त्या नुकतंच आम्ही आलो आणि दहा पंधरा दिवसातच त्या मुंबईला आल्या होत्या. आणि तेव्हा I think vlog नव्हता शूट केला. त्या पिरियडमध्ये मी एक दोन तीन महिने व्लॉग बंदच होते, मी व्लॉग शूटच करत नव्हते. सगळी गडबड गडबड सुरू होती मुंबईला येण्याची त्याच्यामुळे. तर आणि त्याच्यानंतर आता काकून ते आले, म्हणजे अगदीच पहिल्यांदा आल्यासारखंच फील झालं मला, कारण तेव्हा नुकतंच आलेलो होतो आम्ही आणि सहा महिन्यानंतर आमच्याकडे कोणीतरी आलं तर खूप छान वाटलं. ए रिद्वी अजून झोपेतूनच उठली, अजून केस वगैरे कोंब नाही केलं रिद्वीने. हा ना रिद्वी, किती मस्ती केली तू दादासोबत?
हम्म.
किती मस्ती केली?
आई त्यांच्या त्यांच्या निघाली.
हां, त्यांच्या त्यांच्या घरी गेले.
हम्म.
किती मस्ती केली तू दादासोबत?
One two three.
एवढं मस्ती केली?
हम्म.
हां, तर रिद्वीलाही खूप मज्जा आली. रिद्वी खूप रडली निघताना. तिला आता समजायला लागलं थोडंसं, त्याच्यामुळे तिलाही वाटतं की मी पण जावं वगैरे त्यांच्यासोबत, म्हणून ती रडत होती. हो ना, जा थोडा वेळ तिकडे बस बरं हॉलमध्ये ना.
हम्म. ना.
ठीक आहे, चेअर आण मग इकडे जा.
ठीक आहे.
तर काकून दादा ते गेले तर घर असं खाली खाली लागतं दिवसभर. आम्हाला असं वाटलं की इतकं कंटाळा आला होता की बोर होऊन गेलं एकदम, असं सुनं सुनं झालंय घर. कारण दोन तीन दिवसांपासून सगळेच, तेव्हा नेमकं रिद्वीच्या बाबांनाही सुट्टी होती दोन दिवस, सॅटर्डे संडे, ते पण घरी होते, सगळे पाहुणे पण आले. दोन दिवस आमचे खूप छान मोठे गेले असे.
आई नाही आहे.
हा बेटा तिकडे असेल चेक कर.
नाही.
ठीक आहे. तर त्याच्यामुळे असं सुनं सुनं झालं झालंय घर आज, करमतच नाही आम्हाला. मी तर आज लिटरली इतकं सगळं काम पडलंय घरात करायचं, कारण सकाळी आम्ही जितकं आवरलं तितकंच, तिकडनं आल्यावर मी काहीच आवरलं नाही, फक्त जेवायला बनवलं आणि तसंच झोपून घेतलं होतं. हो ना रिद्वी?
हम्म.
मग आता ते पण आवरायचं मला सगळं, पण करायचीच इच्छा होत नाही, पण तरी आता करावं लागेल. साडेपाच वाजले. आजोबांसोबत कसं मज्जा मज्जा असते ना, दोन तीन दिवस आईस्क्रीम चॉकलेट्स नुसते लाड सुरू होते हो ना.
हम्म. हम्म.
हम्म, मज्जा केली ना, खूप मज्जा केली हो.
मजा.
तर चला आता मी फटाफट आवरून घेते. सकाळी थोडीशी गडबड झाली माझ्याकडनं, ती पण मी सांगते काय झाली आहे नेमकं. तर चलो. तर सकाळी काय झालं, जेव्हा मी काकून तात्यां त्यांना सोडवायला निघाली, गडबडीत निघाली अगदीच, आणि तेव्हा मी काय बेटा, बस खाली बस. तर तेव्हा मी खूप गडबडीत ना बॅटरचं जे आहे डोशाचं ते ठेवायला गेली आणि तिथे मी कपमध्ये दूध ठेवलं होतं, त्याला माझा थोडासा हात लागला आणि ते दूध सांडलं.
आई, माझ्याकडे बघ ना ते.
हां बेटा, हो करते हां. तर तेव्हा मी अजिबातच टेन्शन नाही घेतलं, म्हटलं जाऊ दे आता आल्यावर बघू, कारण निघायचंच होतं लवकर. मग ते आता बघते, चेक करते. I think खाली सांडण्यात आलं असेल की काय झालं असेल त्या दुधाचं माहिती नाही. तर लेट्स चेक. उफ, हे बघा, अरे बाप रे बाप, खूपच शी झालंय ग रिद्वी. आता हे बॅटर काढून घ्यावं लागेल, या पॅकेटमध्ये नाही ठेवायला लागणार. खाली नाही सांडले हो थँकफुली. त्या जस्ट त्या जे स्लायडिंग आहे तेवढ्यावरच आहे सांडलेलं.
आई,
हां बेटा, चला मी एवढं क्लीन करून घेते अगोदर, कारण खूपच घाण झालंय सगळं.
आई, माझ्याकडे.
हां बेटा, हो दाखवते तुला पण दाखवते. माझ्याकडे काही जे ऑर्गनायझर्स असतात फ्रीजमध्ये ठेवायचे तसलं काही नाही आहे, पण बऱ्याच गोष्टी असतात आपल्याकडे, असे कंटेनर्स वगैरे असतात, तर ते मी यूज करते. कारण असंही नसतं प्रत्येक गोष्टीला की आपण अफोर्ड करू शकत नाही किंवा ह्या गोष्टी घेतल्याच गेल्या पाहिजे. तर हे काही इम्पॉर्टंट नाही आहे की फ्रीज ऑर्गनाईज करण्यासाठी तुम्हाला फ्रीज ऑर्गनायझर्स जे काही ॲमेझॉनवर मिळतात किंवा आपण मार्केटमध्ये फ्रीज ऑर्गनायझर्स सेपरेटली मिळतात तेच घेण्याची गरज आहे. आपल्या घरात खूप सारे कंटेनर्स असतात, जसं बघा मी जे वाटाणे वगैरे आहे ते अशा डब्यामध्ये ठेवले आहेत. इकडे माझ्याकडे हे एक असा टोपला होतं, तर त्याच्यामध्ये मी बटाटे ठेवत असते. आता खूप लोकं म्हणतात बटाटे फ्रीजमध्ये नाही ठेवायला पाहिजे, पण तो कसं असतं बाहेरही खराब होतात आणि कुठे ठेवणार, कॉक्रोचेस वगैरे थोडंफार असतं. आता नवीन घर आहे तर ते मेंटेन करायला थोडासा टाईम लागेल. तर मेथीची जी भाजी आहे ती या डेट्सच्या डब्यात ठेवली.
I I
sorry, रिझीमुळे थोडासा डिस्टर्बन्स झाला, मला उठून जावं लागलं होतं. तर हां, तर मी सांगत होते की आपल्याकडे बरेच containers असतात, जसं मी वाटाणे यात ठेवले, तर या डब्यात मी दाखवत होते.
four
मला अगोदर वाटलं की मेथी ठेवली आहे मी, बट मेथी नाही आहे.
three
कांद्याची पात मी कट करून ठेवली आहे, म्हणजे इमर्जन्सी पटकन आपल्याला यूज करता येते. तर त्याचसोबत ह्यात बघा ही मेथी जास्त होती तर ती याच्यात ठेवली, या बॅगमध्ये ठेवली आहे.
two three.
पॉलिथिन नाही यूज करायला पाहिजे, पण सर्रास यूज होतं पॉलिथिन. आता माझ्याकडे कंटेनर रिकामं असता, जरी कमी असती तर नक्कीच ठेवली असती.
आई, इकडे बघ. आई, इकडे बघ, मी काय केलं.
व्हेरी गुड बेटा.
तर अशा सगळ्या गोष्टी आहेत, जसं की चिंच मी या डब्यात ठेवते. असे खूप सारे कंटेनर्स आपल्याकडे असतात. पीठ वगैरे हा जो आहे सोनपापडीचा डब्बा, तर त्याच्यात ठेवला आहे. तर बऱ्यापैकी आपण असे कंटेनर्स यूज करू शकतो. आणि काही नाही, आपण म्हणतो असं, पण फ्रीज ऑर्गनायझर्समध्येही असेच प्लास्टिकचेच डब्बे यूज केले जातात मोस्ट ऑफ. मी अजून कोणाचेही बघितले नाही, किंवा किती सारे यूट्यूबर्स आहेत जे फ्रीज ऑर्गनायझर्सचं व्हिडिओ वगैरे शूट करतात, त्यात दाखवतात की मी हे घेतलं ते घेतलं, त्यात काही स्टील वगैरे नसतं, असंच यूज केलेलं असतं.
आई आई मला हे दाखव ना. आई, मला हे दाखव.
तर हेच डब्बे यूज केलेले असतात प्लास्टिकचे, सर्रास प्लास्टिकचाच डब्बा यूज केला जातो. मग उगाचच वायफळ खर्च करण्यात काही मतलब नाही आहे.
आई आई तू इथे काय ठेवलं?
कांद्याची पात ठेवली बेटा.
हम्म.
तर मला असं वाटतं तसं घेतलं तर वेल अँड गुड आहे, बट जितके ऑर्गनायझर्स घेणार तितकं पसाराही आणि मेंटेनन्स त्यांचं खूप वाढतं. जसं तुम्ही हा डब्बा एवढा यूज करून झालं, वॉश करून ठेवलं, तर ऑर्गनायझर्स कसे मोठ्या साईजचे मिळतात, ज्यात तुम्ही चार पाच गोष्टी ठेवू शकतात. एक गोष्ट संपली म्हणून लगेच क्लीन नाही करू शकत, तुम्हाला चार गोष्टी अजून त्यातनं बाहेर काढून ठेवायच्या आहे.
आई आई हे फेकून दे.
तर असं सगळं आहे. तर तुम्ही असंही मॅनेज करू शकता. या गोष्टींमध्येही माझं फ्रीज वेल मॅनेज राहतं. तर तुम्ही बघू शकता की इकडेही ज्या गोष्टी मला रेग्युलरली लागतात, लोणचं वगैरे असं ठेवलेलं आहे. इथे जे काही आपले सॉसेस असतील, रेड चिली सॉस वगैरे, ते सगळं इथे ठेवलं आहे.
आई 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 मला हे दे ना.
इथे एग्ज वगैरे ठेवलेले आहेत. देते थांब थोडं. तर असं सगळं आहे.
आई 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 आई.
तर आता मी पहिले क्लीन करून घेते आणि मग तुमच्यासोबत बोलते. तर हे बघा, व्यवस्थित अगदी फ्रीज सेट झालं आहे एकदम चकाचकमध्ये. आणि थोडंसं त्याचं काय झालं, फक्त हे जे आहे शेल्फ, तर त्यावरच फक्त दूध सांडलं, ते खाली सांडलं नाही, त्यामुळे मला पटकन झालं. फक्त एवढंच क्लीन केलं आणि बाकीचं फक्त थोडंसं ऑर्गनाईज करून ठेवलं, त्यामुळे इझी गेलं. आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, प्रत्येकाच्या या सेक्शनमध्ये असा काहीतरी पसारा असतो का? जस्ट आलं वगैरे मी उचलून ठेवलं आहे. हे जे आहे ते थोडंसं पडलं आहे तिथे, आता हे पण यूज होईल आणि टाकलं जाईल मग.